पाहिजे आज युवकांनी खूप चांगलं स्वागत केलं आज स्वागत करत असताना म्हणले बैलगाडीतच बसा अरे म्हणलं बैलगाडी माझ्या आजोबाच्या काळात होती माझ्या बापाच्या काळात होती आमच्या काळात थो, थोडी आम्ही चालवली नंतर ट्रॅक्टर आला ती बैलगाडी पुन्हा माग कुठे घेऊन चाललं नाही नाही आता बैलगाडीतच बसा म्हणलं शाण्यानो मी बसलो नाही ते का बसलो नाही तुमचा कुठंतरी तुम्हाला नाराज करायचं म्हणून मी बसलो नाही असं नाही की बैल तर अशी जोरात खिल्लार होती काय विचारतात सोयी आणि वर्ण त्या जेसीबीमधनं फुलं ती फुलं बैलावर पडली बैल भितरला असतं तर काय झालं असतं किंवा त्या रेटा रेटी ती बैलाच्या अंगावर कुणी गेलं असतं तर ते अजित पवार पण गेला असता आणि सगळं काहीतरी तिसरंच घडलं असतं आणि इथं श्रद्धांजली वागू लागली असते कार्यक्रम रद्द करावा लागला असता अरे बैल जोडी बैलाची जिथं शर्यत आहे तिथंच चांगली दिसते तिथं झर्र कुठंही कुठं बैल घेऊन नको जाऊ आता या शहरातनं बैल बाहेर काढली आणि तो पुन्हा शहरात बैल आणतो बैल आपला मानाच आहे आम्ही बैलपोळा साजरा करतो त्याची पूजा करतो अर्चा करतो सगळं काही करतो पण उत्साहाच्या भरात आपण जे करतोय त्याचं काहीतरी वेगळं स्वरूप घडणार नाही ना इकडे अजित पण पन... नाही बसत दादा दा, बसा बसावं दादा विलास नाही दादा बसा, ना ना तो तो बसा ही तर म्हणजे त्यांनी तरी सांगायचं अरे ही परिस्थिती नाही जरा समोरी न घ्या सगळा वाईटपणा माझ्याच नावावर खपवायचा अरे मी म्हणत होतो बसा हीच बा बसला नाही ती ऐकतो हे कुणाचं कुणाचंच ऐकत नाही आपल्याला आहे ना ही शी शहाणी नादा पण बसा ना दादा म्हणलं गाडीला वरचं ते ओपनचं असेल ती गाडी आण त्याच्यातनं असा वरण उभा राहतो आणि म्हणलं त्याच्यातनं जाऊ ती गाडी काही आम्हाला मिळाली नाही त्या शेवटी चालत चालत आलो आणि आपला आलो बाबू तुम्हाला भेटायला तर त्याच्यामुळं पोराओ फेटा बांधायचा होता बांधला ना त्याच्यामुळं आता पहिलं परत बैलगाडी आणू नका नाहीतर पुढच्या वेळेस म्हणाल बैलगाडीने आता घोडा घेऊन येतो आणि घोड्यावर बस घोडा तिकडं राजेत पवार तिकडं की तसलं काही करू नका मला घोडा बिडा लावायला लावू नका त्याच्यामध्ये म्हणजे वेगळा अर्थ काढू नका म्हणजे घोड्यावर बसायला लावू नका गणित आहे काही कुठही आपल्यापासून बाजूला आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका